खेड तालुक्यातील सरपंच पदांचे आरक्षण जाहीर. काही इच्छुकांच्या पथ्यावर तर काहींना फटका. कंपनी ट्रान्सपोर्टचे कॉन्ट्रॅक्ट घेतल्याच्या कारणावरून दरवाजावर लाथा मारून एका शिवीगाळ करत जीवे ठार मारण्याची धमकी. चाकण पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल. शेलपिंपळगाव, तालुका खेड येथील घटना. पुणे नाशिक महामार्गावरील स्पायसर चौकात वाहतूक पोलीस व ट्रॅफिक वॉर्ड आणि ट्रक चालकामध्ये जोरदार झटापटी झाल्याचे समोर. चाकणच्या तळेगाव शिक्रापूर महामार्गावर खड्डेच खड्डे, पायी चालणेही झाले अवघड. वाहनांच्या लागतायत लांबच लांब रांगा, खड्डे बुजवण्याची मागणी. चाकण शिक्रापूर रस्त्याचे नूतनीकरण कामाची पुन्हा एकदा निविदा प्रसिद्ध. पण यापूर्वीही अशा अनेक निविदा फसव्या ठरल्याने चाकणकर जनतेला फसव्या आश्वासनांपेक्षा प्रत्यक्ष काम सुरू झाल्यावरच विश्वास बसेल, कारण जनतेचा संयम संपत चाललाय, आता कृतीच हवी, असे कृती समितीकडून स्पष्ट. चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर आणि बलसागर भारत हो विश्वात शोभनी राहो या विषयावर चाकण येथे मदत फाउंडेशनचे आषाढी एकादशीच्या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा. मान्यवरांची उपस्थिती, विजेत्यांना रोख पारितोषिके. मदत फाउंडेशनचे अध्यक्ष व्यंकटेश इंगळे यांची माहिती. खेड तालुक्यातील धुवोली वांजाळे ग्रामपंचायत कार्यालयाच्या खिडकीच्या काचा फोडून चोरी करण्याचा चोरट्यांचा प्रयत्न. खेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जुन्या पुणे नाशिक रस्त्यावरील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या समोरील पुरातन लिंबाचा वृक्ष झाला जमीनदोस्त.